जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीजधाम यांच्याकडून शिऊर बंगला येथे रुग्णवाहिका देण्यात आली. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा आमदार रमेश पाटील बोरनारे यांच्या हस्ते करण्यात आला. आजपासून ही सेवा सुरू होणार आहे. 30 ते 35 किलोमीटर कुठेही अपघात झाल्यास 8888263030 या नंबरवर कॉल करा, असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे. 8888263030 हा नंबर संस्थेचा आहे. पहिला फोन संस्थांना जातो. अपघात कोठे झाला याची माहिती आपल्याला द्यावी लागते. त्यानंतर लगेच ज्या भागात अपघात झाला आहे त्या भागात जी रुग्णवाहिका आहे तिच्या चालकाला फोन येतो. घटनास्थळाची माहिती दिली जाते. लगेच रुग्णवाहिका ही घटनास्थळी पोहोचते. पेशंटला गाडीत घेऊन शासकीय रुग्णालय येथे नेण्यात येते. ही विनामूल्य सेवा असल्यामुळे कोणाकडूनही पैसेही घेतले जात नाहीत. हा जो खर्च आहे तो संस्थान करते. डिझेल असो, ड्रायव्हर असो, मेंटेनन्स खर्च असो, सर्व संस्था पुरवते. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा शिऊर बंगला स्वामीराज मंगल कार्यालय येथे पार पडला. यावेळी आमदार रमेश पाटील बोरनारे, वैजापूरच्या नगराध्यक्ष शिल्पा परदेशी, औद्योगिक संचालक जे. के. जाधव, भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनील पैठण पगारे, शिऊर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भरत मोरे आदी मान्यवर व जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज भक्त मंडळ उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक बाबासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.